छत्रपती शिवाजी महाराजांना तसेच जिजाऊ मासाहेबांना वंदन करतो आणि मी माझा विषय चालू करतो. नुकताच छावा हा चित्रपट प्रदर्शित झाला नसला तरी ट्रेलर आला, ट्रेलर पाहिला. तो ट्रेलर पाहिल्यानंतर त्यामध्ये छत्रपती घराण्यातील संभाजी महाराज व महाराणी येसुबाई यांच्याविषयी विपरीत चित्रीकरण केलेलं आहे. हे करण्यामागचा हेतू त्यांचा टी आर पी वाढावा. तो टी आर पी वाढवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यातील कोणाचाही वापर करू नये. तसे केल्यास चित्रपट तर प्रदर्शित होऊन देणारच नाही, परंतु सदृश्य मानहानीचा दावा दाखल करणार आणि असा इतिहास विपरीत प्रसिद्ध केल्यास डायरेक्टर आणि निर्माते यांच्यावर दावा ठोकणार. छत्रपती घराण्यातील महाराणी येसुबाईंच्या वंशातील पितृ सदस्य या नात्याने हा मी इशारा देत आहे. तमाम महाराष्ट्रीय वासियांना एक आव्हान करतो, हा चित्रपट त्वरित बंद करावा. ओ टी टी प्लॅटफॉर्म वगैरे कुठंही लावता कामा नये, कारण सध्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर पिक्चर लावून स्वतःचं कमवण्याचं साधन निर्माण करत आहेत. छत्रपती संभाजी महाराज, महाराणी येसुबाई यांचं वापर करून हे केलेलं कृत्य निंदनीय आहे. याला महाराष्ट्रातील तमाम मराठावासियांच्याकडून आणि माझ्याकडून निषेध व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.